नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर पारू या मालिकेच्या 22 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर आदित्य पारूला शोधण्यासाठी जंगलामध्ये आलेला असतो आणि पारू त्याला दिसते. तो पारूवर ओरडतो आणि त्याच्यावर हात उगारतो. पारू खूप त्रास देत आहे आणि आतापर्यंत आपण सगळं खूप सहन करतोय म्हणून तो चिडलेला असतो. पारूला राग येतो आणि आदित्य तिला मनवण्याचा खूप प्रयत्न करतो. आदित्य पारू हे दोघेही या जंगलातून बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधत असतात, पण तेथे त्यांना काही एक मार्ग सापडत नाही. पारू म्हणते, आदित्य सर, मी लगोरी रचली होती जी कुठे आहे काय माहिती. आदित्य सर म्हणतो, पारू स्वारी, तुला राग आला होता ना म्हणून मी हे केलं, मी त्या लगोऱ्या तोडून टाकल्या. पारू म्हणते, आता आपण घरी कसे जायचं, फार्म हाऊसवर कसे जायचं? आदित्य म्हणतो, अंधार पण पडतोय, आता काहीतरी करायला हवं. पारू लगेच शेकोटी पेटवते आणि दोघेही तेथे उभे असतात. तर अनुष्का फार्म हाऊसवर येते. ती आदित्यला शोधते, पण आदित्य कुठे सापडतच नाही. नानू दिसतो तर ती नानूला विचारते, नानू आदित्य कुठे आहे? नानू म्हणतो, ते जंगलात गेलाय पारूला शोधायला. अनुष्का विचारते, पारूला शोधायला म्हणजे पारू कुठे होती? ती तुझ्यासोबत गेली होती ना आणि तू तिच्यासोबत होतास ना, मग काय झाले? नानू जे घडलंय ते सगळं सांगतो. अनुष्काला कळतं की आदित्य खूपच पारू पारू करतो. आदित्य आज त्याला मारून टाकायचं होतं, आज त्याचा शेवटचा दिवस होता, यावेळेस तो पारूच्या मागे गेलाय. ती खूप चिडलेली असते आणि अहिल्याला फोन करते. अहिल्या सगळं सांगते. ती म्हणते, मॅडम अहो आदित्यला माझ्यात इंटरेस्ट नाही आहे असं वाटतंय, तो सारखे पारूमध्येच आहे, तो तिच्याशी बोलतो, तो सारखं तिच्या मागे मागेच असतो. आता पण त्याला माझ्याबरोबर शॉपिंगला यायचं नव्हतं म्हणून त्याने हा नाटक केलाय आणि पारूसोबतच जंगलात गेलाय. तेव्हा आदित्य खूप चिडतो. ती म्हणते, अहिल्या असं कसं करू शकतो? अहिल्या खूप भडकलेली असते. आदित्यला वागण्याचा तिला खूप त्रास होत असतो आणि चिडही येत असते. तर इकडे रात्री झालेली असते प्रेक्षकांनो आणि पारू घाबरत असते. ती जंगलामध्ये इकडे तिकडे बघते आणि नानूचंच बोलणं आठवतं तिला. जंगलामध्ये खूप डेंजरस प्राणी असतात, तर काही करू शकतात ते तिला आठवतं. पारूला समोर साप दिसतो. पारू आदित्यला मिठी मारते आणि आदित्यला म्हणते, आदित्य सर तेथे साप आहे. आदित्य पारूला म्हणतो, पारू तेथे काही नाही, बघ समोर गेलं ते, असं म्हणून तो पारूच्या गालाला हात लावतो आणि तिच्याकडे बघत असतो. दोघेही एकमेकाकडे बघत असतात. दोघेही जंगलामध्ये अडकलेले, पण या सगळ्यातून बाहेर कसं पडतील? तर पारू या संधीचा फायदा उचलून आदित्यला सगळं सांगेल का, हे बघण्यासारखंच असेल प्रेक्षकांनो. तर पारू ही मालिका तुम्हाला आवडते का आणि तुमची कोणती आवडती मालिका आहे ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात अगदी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.